सध्या सोशल मीडियावर कोण आणि कसं फेमस होईल सांगता येत नाही. तसं सध्या इंस्टाग्राम ओपन केलं की हाताने पंखा थांबवणाऱ्या बाबांचा व्हिडिओ पाहायला मिळतोय. जो तो या लड्डू मुत्या बाबांची नक्कल करून व्हिडिओ बनवून प्रसिद्धी मिळवतोय. शरीराने विकलांग असलेला एक बाबा खुर्चीवर बसतो आणि काही लोक त्याला उचलून घेतात. नंतर बाबा काही मंत्र बोलून चक्क फिरत असलेला चालू पंखा हाताने थांबवताना व्हिडिओ पाहायला मिळतोय. तर पूर्ण माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्हा सर्वांचं ek number यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 80च्या दशकातील ही गोष्ट आहे. karanatakमधील बागलकोटमध्ये हा लड्डू मुत्या बाबा राहत असे. माहितीनुसार हा बाबा गतिमंद होता. त्याचं बालपण मुगाखडा गावात गेलं. मोठा झाल्यावर बाबाच्या घरच्यांनी त्याचं लग्न लावून द्यायचं ठरवलं, पण त्या बाबाला लग्न करायचं नव्हतं, म्हणून बाबा घर सोडून थेट बागलकोट शहरात राहायला गेले. तिथे तो बाबा रस्त्यावर राहून मिळेल ते खाऊ लागला. गतिमंद असल्याने लोकांनाही त्याची दया यायची. जास्त तर तो बाबा फळ विक्रेत्यांकडून फळं मागून खायचा आणि तेथील गरजू लहान मुलांना देखील द्यायचा. असंच जो फळ विक्रेता त्याला फळ द्यायचा त्याची आर्थिक परिस्थिती सुधारू लागली असा तेथील स्थानिकांच्या लक्षात येऊ लागलं. दिवसेंदिवस याचं प्रमाण वाढत गेलं. हे सर्व चमत्कार असल्याच्या अफवा पसरू लागल्या आणि त्या गतिमंद मुलाला बाबाचं स्वरूप प्राप्त झालं. हा बाबा भक्तांना प्रसाद म्हणून फळं खायला द्यायचा, म्हणून त्याचं नाव लड्डू मुत्या असं पडलं. या बाबांचे मोठे मोठे श्रीमंत लोक देखील भक्त होते. पण नंतर 2006 मध्ये या बाबाचं दीर्घ आजाराने निधन झालं. पण या लड्डू मुत्या बाबाचं निधन झालं, मग इंस्टाग्रामवरती सध्या viral कोण होते, तर हा बाबा कोण? तर ह्या बाबाला बागलकोटमधील लोक लड्डू मुत्या बाबाचा अवतार समजतात. हे बाबा प्रवचनासाठी देखील प्रसिद्ध आहेत आणि या बाबांचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे हाताने चालू पंखा थांबवतात व हाताला लागलेली धूळ भक्तांच्या डोक्याला लावून आशीर्वाद देतात. असो, सध्या लड्डू मुत्या बाबा content साठी म्हणून तरी प्रचंड फेमस झालेत. काही लोक या घटनेला publicitystunt समजतात, तर काही अंधश्रद्धा समजतात. तर तुम्हाला काय वाटतं, आजच्या 21व्या दशकात आपण अशा बाबांवर विश्वास ठेवायला हवा की नाही? तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच ek number माहितीसाठी आपल्या ek number यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.